या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील बाळीवेस विभागामध्ये असलेल्या महानगरपालिका आरोग्य विभाग वार्ड क्रमांक 5च्या कार्यालयात 10 ते 12 तरुण मुलं दारू पिऊन गोंधळ घालत असल्याची माहिती अतिक्रमण विभागाला मिळाली. या माहितीवरून पथकातील अधिकारी तातडीनं घटनास्थळी पोहोचले. कार्यालयाचं कुलूप तोडून दारू पीत असलेल्या या तरुणांना ताब्यात घेऊन तातडीनं पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कामगिरी अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्या पथकानं शनिवारी 6 डिसेंबर रोजी पार पाडली. अनेक वर्ष हा अड्डा मनपाच्या जागेत चालत होता. अतिक्रमण पथक शनिवारी बाळीवेस येथील स्टेट बँक शेजारी असलेल्या अतिक्रमण काढण्यासाठी गेले होते. कारवाईमध्ये दोन खोकी तोडली आणि एक खोकं जप्त करण्यात आलं. या कारवाईवेळी पोलिसांचा बंदोबस्त मोठा होता. अनेकांनी कारवाईला विरोध केला, मात्र बेधडक कारवाई करण्यात आली. याचवेळी आरोग्य निरीक्षक भाग 5 या ठिकाणी अतिक्रमण करून खोके लावले होते. अतिक्रमणाची कारवाई करताना पाठीमागील ऑफिसमध्ये दारू पीत बसलेली तरुण मुलं महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये दिसून आली. त्यामुळं महानगरपालिकेचे ऑफिस असताना लावलेले कुलूप तोडून त्या ठिकाणी अवैध व्यवसाय करीत असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं फौजदार चावडी पोलीस स्टेशनला कळवून या कार्यालयामध्ये दारू पीत असलेल्या दारुड्यांना तातडीनं पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. यावेळी 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर 5 ते 6 तरुण पळून गेले. यावेळी बाळीवेस येथील वडार गल्लीमधील मद्यप्राशन करणारा शेखर जमादार, गौरीशंकर जेऊरे, विनोद क्षीरसागर, अमोल बजबळकर आणि आकाश जगताप यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.